नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला पुन्हा एकदा राजा रघुवंशी आणि सोनम रघुवंशी या जोडप्याच्या खून प्रकरणातील पुढचा आणि सर्वात धक्कादायक भाग सांगणार आहे. ही कथा आता केवळ एका बेपत्ता प्रकरणाची किंवा खुनाची राहिली नाही, तर ती विश्वासाचा खून करणाऱ्या एका भयानक कटकारस्थानाची कहाणी बनली आहे. या कथेत प्रत्येक क्षणाला एक नवीन सत्य समोर येत गेलं आणि शेवटी जे उघड झालं ते कुणाच्याही कल्पनेपलीकडचं होतं. आपल्या आपण मागच्या भागात पाहिलं होतं की इंदोरहून आलेलं नव दाम्पत्य राजा रघुवंशी आणि सोनम रघुवंशी मेघालयमध्ये हनीमूनसाठी गेले होते. त्यांचे लग्न अकरा मे रोजी इंदोरमध्ये झाले होते आणि वीस मे रोजी ते मेघालयला निघाले. बावीस मे रोजी ते नॉनग्रियात येथील एका होमस्टेमध्ये थांबले आणि तेवीस मे रोजी सकाळी त्यांनी चेकआउट केलं. त्यानंतर त्यांच्याशी संपर्क तुटला. राजाचा मृतदेह दोन जून रोजी वेई सावडॉंग धबधब्याजवळील एका खोल दरीत सापडला. त्याच्या शरीरावर धारदार हत्याराचे वार होते. राजाची हत्या झाल्याचं स्पष्ट झालं होतं, पण सोनम मात्र गायब होती. तिचा शोध सुरू होता. आता ऐका या कथेत काय भयानक सत्य उलगडलं ते. राजाचा मृतदेह सापडल्यानंतरही सोनमचा पत्ता लागत नव्हता. पोलीस तिचा शोध घेत होते, पण ती कुठेच सापडत नव्हती. या प्रकरणाने सर्वांनाच गोंधळात पाडलं होतं. याच दरम्यान सात जून रोजी अल्बर्ट पडे नावाच्या एका पर्यटक गाईडने पोलिसांना एक महत्त्वाचा सुगावा दिला. अल्बर्ट पडे यांनी सांगितलं की तेवीस मे रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास जेव्हा ते नॉनग्रियातहून मावलखियातकडे तीन हजार पायऱ्या चढत होते, तेव्हा त्यांना राजा आणि सोनम हे दोघे अजून तीन पुरुषांसोबत चढताना दिसले. अल्बर्ट यांना ते तीन पुरुष हिंदीमध्ये बोलताना ऐकू आले. त्यांना वाटलं हे लोक स्थानिक नाहीत. अल्बर्ट यांनी हेही सांगितलं की बावीस मे रोजी त्यांनी राजा आणि सोनमला गाईड करण्याची ऑफर दिली होती, पण त्यांनी नकार देऊन दुसऱ्या गाईडला सोबत घेतलं होतं. अल्बर्ट पडे मावलखियातकडे पोहोचले तेव्हा राजा आणि सोनमने भाड्याने घेतलेली स्कूटर तिथे दिसली नाही. ती स्कूटर नंतर सोहरारीम येथे चावी लागलेल्या स्थितीत सोडून दिलेली सापडली. या माहितीमुळे पोलिसांचा संशय वाढला. ते तीन अज्ञात पुरुष कोण होते आणि सोनम त्यांच्यासोबत का होती? पोलिसांनी या दिशेने तपास सुरू केला आणि मग मग सोमवारी दहा जून रोजी एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली.
राजाची गायब असलेली पत्नी सोनम अखेर पोलिसांच्या ताब्यात आली होती. ती उत्तर प्रदेशातील गाझीपूर येथील एका ढाब्यावर शनिवारी रात्री आठ जून रोजी बेशुद्ध अवस्थेत सापडली होती. तिला गाझीपूर मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं आणि तिथेच तिने पोलिसांसमोर शरणागती पत्करली. पोलिसांनी रात्रीतून केलेल्या छापेमारीत त्या तीन अन्य आरोपींनाही अटक केली. यापैकी एक आरोपी उत्तर प्रदेशातील बिना जिल्ह्यातून, त्याचं नाव आनंद कुमरी, वय तेवीस वर्ष, सापडला. इतर दोघे इंदोरमधून, आकाश रजपूत वय एकोणीस ललितपूर आणि विकी ठाकूर ज्याचं वय बावीस, तो इंदोरमधून होता, त्यांना पकडण्यात आले. मला तर हे ऐकून धक्का बसला की आजची ही तरुण पिढी, ज्यांचं शिकण्याचं वय, ती पोरं पैशांसाठी खून करू लागलीत. आणि या आरोपींनी पुढे जे काही पोलिसांना सांगितलं ते ऐकून सर्वजण हादरले. त्या आरोपींनी पोलिसांना सांगितलं की त्यांना राजाची हत्या करण्यासाठी सोनमनेच सुपारी दिली होती. होय मंडळी, तुम्ही बरोबर ऐकलत. ज्या पत्नीसोबत राजाने आयुष्यभराची स्वप्ने पाहिली होती त्याच पत्नीने आपल्या पतीच्या हत्येचा कट रचला होता. या कटाचा मास्टरमाइंड होता सोनमचा प्रियकर राज कुशवाह. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मे सोळा रोजी राजने इंदोरमधील एका कॅफेमध्ये त्याच्या बालपणीच्या मि तीन मित्रांना, जे पुढे जाऊन राजाचे मारेकरी बनले, त्यांना भेटून खुनाचा कट रचला. त्याने पैशांचे आमिष दाखवून त्यांना हे काम करायला लावलं. आणि वीस मे रोजी ज्या दिवशी सोनम आणि राजा हनीमूनसाठी निघाले त्याच दिवशी राजने आपल्या या तीन मित्रांना मेघालयात पाठवले. सोनमचा प्रियकर राज कुशवाह स्वतः मेघालयला गेला नव्हता, पण पोलीस सूत्रांनुसार त्याने पडद्यामागून सर्व नियोजन केले होते आणि तो सोनमच्या सतत संपर्कात होता. खुनाच्या दिवशीही तेवीस मे रोजी सोनमने राजाला एका निर्जन रस्त्यावर नेले, जिथे तिच्यासाठी आधीच हजर असलेले ते तीन मारेकरी बसले होते. तिथेच त्यांनी राजावर हल्ला करून त्याची निर्घृण हत्या केली. राजाच्या डोक्याच्या मागच्या आणि पुढच्या भागावर दोनदा वार करण्यात आले होते. तुम्ही विचार करा, राजा रघुवंशीच्या घरावर, कुटुंबावर काय बितली असेल.
राजाच्या आईवडिलांना अजूनही मुलाच्या मृत्यूची बातमी दिली नव्हती. ते अजूनही आपल्या मुलाच्या परत येण्याची वाट पाहत होते आणि इकडे त्यांच्या सुनेनेच त्यांच्या मुलाच्या हत्येचा कट रचला होता. हे सत्य समोर आलं. एका पवित्र नात्याचा, हनीमूनच्या स्वप्नाचा असा भयानक शेवट होईल याची कुणी कल्पना तरी केली असेल का? एक गायब झालेलं प्रकरण एका भीषण खून प्रकरणात बदललं आणि त्यामागे कुणीतरी बाहेरचं नाही, तर खुद्द त्याची पत्नीच सूत्रधार निघाली. या कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळते की मानवी संबंध किती गुंतागुंतीचे आणि कधीकधी किती भयानक असू शकतात. नात्यातील विश्वासघात, लोभ आणि क्रूरता किती टोकाची असू शकते हेच यातून दिसतं. खरंच या घटनेने केवळ त्या कुटुंबालाच नाही, तर समाजालाही आणि सगळ्या देशालाही हादरवून टाकलं आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.